नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तिये सिद्धप्रज्ञेचे निलाभे, मनची सारस्वते दुभे, मग सकळ शास्त्रे स्वयंभे निघती मुखे. ज्ञानेश्वरीतील अध्याय 6वा, ओवी क्रमांक 454. योगभ्रष्ट साधकाला आधीच्या जन्मामध्ये लाभलेली बुद्धी पुढच्या जन्मातही त्याला अनुकूल असते. त्यामुळे त्याचं मनच सगळ्या विद्यांना जन्म देतं. पूर्वजन्मी सिद्ध झालेल्या बुद्धीच्या योगामुळे नाना प्रकारच्या विद्या पुढल्या जन्मीही त्याला प्राप्त होतात. मग सगळी शास्त्र त्याच्या मुखातून आपोआप निघतात, असा या ओवीचा भावार्थ आहे. मोक्षाची प्राप्ती होण्यापूर्वीच योग्याला मृत्यू आला तरी त्याला चांगलीच गती प्राप्त होते. बुद्धिमान अशा योगी लोकांच्याच कुळामध्ये तो जन्म पावतो. अशा तऱ्हेचा हा जन्म या जगामध्ये सहजासहजी लाभत नाही. तो साधक पूर्वजन्मीचे संस्कार घेऊन येतो. त्यामुळे पुन्हा जन्म घ्यावा लागला तरी योगसिद्धीसाठी तो पुढेही प्रयत्न करतो. अशा अर्थाचे दोन श्लोक मूळ गीतेमध्ये आलेले आहेत. त्यावर निरूपण करताना ज्ञानेश्वरांनी ही सुरेख ओवी सांगितली आहे. सिद्धप्रज्ञा म्हणजे पूर्वजन्मात तयार झालेली बुद्धी. सारस्वत म्हणजे सर्व विद्या. सरस्वती ही विद्येची देवता आहे. मनची सारस्वते दुभे, कामधेनून दुग्धामृत द्यावं त्याप्रमाणे योग्याचं मन सर्व विद्यांचं अमृत प्रदान करते. त्याचा हा नवा जन्म देखील धन्य होतो. हा जन्म लाभावा म्हणून स्वर्गातले देव देखील तप करीत असतात. देवांनी सुद्धा स्तुती पाठक होऊन मृत्यूलोकाचं वर्णन करावं अशा उत्तम कुळामध्ये तो योगी जन्म घेतो.